नमस्कार, चंदगड लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये चंदगड तालुक्यातील कळसगादे गावचे सुपुत्र अशोक दळवी यांचा जीवनप्रवास जाणून घेणार आहोत. त्यांनी कळसगादेसारख्या ग्रामीण भागात राहून सुद्धा ट्रॅक्टर ड्रायव्हर ते एमडीआरटी अमेरिका होण्याचा मान मिळवलेला आहे. त्यांचा हा प्रवास आम्ही त्यांच्या शब्दात त्यांच्याकडून जाणून घ्यायचा आहे.
नमस्कार, मी अशोक दळवे. माझं शिक्षण हे कळसगादे गावामध्ये झालेलं आहे. पहिली ते सातवीपर्यंतचा प्रवास तो मराठी विद्या मंदिर कळसगादेमध्ये झाला. त्याच्यानंतर माझं शिक्षण आठवी ते दहावी हे तिलारीनगरमध्ये झालं आणि दहावीनंतर माझा शिक्षणाचा प्रवास जो BComपर्यंत झालेला आहे तो कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय चंदगडमध्ये झाला आहे.
लोक शिक्षण घेऊन नोकरीच्या पाठीमागे लागतात, पण दळवी यांनी नोकरीच्या पाठीमागे न लागता ते ट्रॅक्टरकडे कसे काय वळले?
मुळात आमच्या घरी किराणा दुकान गेली 40 वर्ष आहे आणि व्यवसायाचं जे बीज आहे ते घरामध्येच मला मिळाल्यामुळे आम्ही व्यवसायाकडे वळलो आणि आमच्या ग्रामीण भागात मुळात ट्रॅक्टर कमी होते आणि त्या ग्रामीण भागातून ट्रॅक्टर व्यवसायाकडे जम बसेल ह्या हेतूने मी ट्रॅक्टर धंद्याकडे वळलो.
ट्रॅक्टर व्यवसाय करत असताना आपण LICमुळे कडे कसे काय वळला आणि LICमध्ये बरेच लोक एजंट आहेत, पण तुम्ही असं काय वेगळं केलं की जेणेकरून तुम्हाला या एमडीआरटी अमेरिका होण्याचा बहुमान मिळाला?
मुळात काय झालं, मी ट्रॅक्टर व्यवसायामध्ये सक्सेस झालो आणि ट्रॅक्टर व्यवसायामध्ये सक्सेस झाल्यानंतर घरातल्यांनी माझ्या लग्नाचा विचार केला आणि माझं लग्न झालं. आणि लग्न झाल्यानंतर मुळात असा प्रॉब्लेम झाला की मी ट्रॅक्टर व्यावसायिक होतो, परंतु आर्थिक व्यवहार हा माझ्याकडे नसल्याकारणाने आर्थिक चणचण भासायला लागली मॅरेजनंतर. आणि त्यामुळे मला वाटलं की माझे स्वतःचे 1000 रुपये का मला मिळेनात, परंतु माझ्या वेगळ्या व्यवसायातून मला मिळाले पाहिजेत. ह्या उद्देशानं मी अभ्यास केला आणि LICकडे वळलो. कारण BCom ह्या फॅकल्टीमध्ये विमा नावाचा विषय होता. दादाचे मित्र होते जे LICचे एजंट होते आणि LICची मला माहिती होती, जाणीव होती, त्यामुळे मी LICकडे वळलो. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी LICकडे कसा सक्सेस झालो, तर ग्रामीण भागात जवळपास 10-12 गावामध्ये माझा जनसंपर्क होता ट्रॅक्टरच्या माध्यमातून, लोक मला ओळखत होते आणि मी LICसारखं चांगलं क्षेत्र निवडल्या कारणाने लोकांच्या घरात मला डायरेक्ट एंट्री मिळायला लागली. लोक पॉलिसी घेतील न घेतील तो भाग वेगळा, परंतु लोक या बसा, तुमची माहिती सांगा हे सांगत होते. त्यामुळे मी पूर्ण माझ्या अभ्यासाअंती, पूर्ण विचारांती LICकडे झोकून दिलं आणि LICचं ऑफिस वगैरे काढून मी LICकडे ट्रॅक्टर ड्रायव्हर ते MDRTपर्यंत झेप घेतली.
LICमध्ये MDRT ही संकल्पना बऱ्याच लोकांना ऐकून आहे, पण ही संकल्पना नेमकी काय आहे हे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे. जर आपण ती संकल्पना स्पष्ट करावी.
MDRT म्हणजे मिलियन डॉलर राऊंड टेबल. हा MDRTचा जो किताब आहे तो अमेरिका सर्व विमा कंपन्यांना देते आणि विमा कंपन्यांमध्ये एक ठराविक टार्गेट दिलेलं आहे. ते टार्गेट जी लोकं अचीव करतील त्यांना हा MDRTचा किताब दिला जातो. दुसरं महत्त्वाची गोष्ट, अमेरिकेमध्ये फक्त नि जे MDRTचं संमेलन असतं तिथे फक्त नि फक्त MDRT झालेल्या लोकांनाच त्या संमेलनाला बोलवलं जातं. अशी ही MDRTची कन्सेप्ट आहे. मुळात MDRT होणं एवढं सोपं नाही आहे. तर MDRT achieve करणारी ग्रामीण भागामध्ये 1%च लोकं असतात. आता कोल्हापूर डिव्हिजनमध्ये जवळपास ह्या वर्षी तिन्ही जिल्ह्यामध्ये 66 लोकं MDRT झालेले आणि जवळपास 8-9 हजार एजंटामध्ये 66% MDRT होणं म्हणजे खूप अल्प अचिव्हमेंट आहे. आणि ते अचिव्हमेंट चंदगड शहर आणि चंदगड पंचक्रोशीमध्ये LICच्या इतिहासात MDRT होणारा मी एकटाच माणूस आहे. आणि ते माझ्या पॉलिसी होल्डरांच्यामुळे किंवा माझ्या टीमवर्कमुळे ते शक्य झालं. मुळात MDRT हा बहुमान लोकांना किंवा एजंट लोकांना अजूनपर्यंत रुजला नव्हता, माहीतच नव्हता. म्हणून तू आमचे डेव्हलपमेंट ऑफिसर अरुण उबाळे यांच्या प्रयत्नामुळे आम्ही MDRT होण्याचा संकल्प केला आणि प्रामाणिक मेहनत, लोकांना चांगली सर्व्हिस, लोकांच्या गाठीभेटी घेतल्यामुळे MDRTपर्यंत मी पोचू शकलो.
मार्केटमध्ये लाईफ इन्शुरन्सबाबतच्या बऱ्याचशा कंपन्या आहेत, पण तुम्ही LIC म्हणून किंवा विमा सल्लागार, LICचे विमा सल्लागार म्हणून लोकांच्यापर्यंत ज्यावेळी जात आहे त्यावेळी तुम्हाला लोकांच्याकडून कशा प्रकारचा अप्रोच मिळतो आहे?
मुळात 1956 पासून LICची स्थापना झालेली आहे. भारत सरकारनं त्यावेळेस 500 कोटी रुपये घालून LICची स्थापना केली होती आणि आज LIC ही जगातली एक नंबरची आर्थिक वित्तीय संस्था आहे. स्थावर मालमत्तेत भारतीय रेल्वेनंतर LICचा नंबर लागतो. मुळात तुम्ही LICकडे गुंतवणूक कंपनी म्हणून बघता कामा नये असं मला लोकांना सांगायचं आहे. LIC ही विमा कंपनी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज मार्केटमधील ज्या 5 वर्षांना डबल देणाऱ्या कंपन्या होत्या, 6 वर्षांना डबल देणाऱ्या कंपन्या होत्या, ज्या चिटफंड कंपन्या होत्या, त्या 190 चिटफंड कंपन्या जवळपास कोलॅप्स झालेत आणि लोकांचे पैसे बुडालेले आहेत. त्यामुळे पुन्हा LICची विश्वासार्हता वाढलेली आहे आणि लोक LICकडे मोठ्या प्रमाणात वळत आहेत.
आणि LICनं पण लोकांचा विश्वास सार्थ केलेला आहे. जवळपास LICकडे आता 25 कोटच्या आसपास पॉलिसी होल्डर आहेत आणि विमा क्षेत्रातली सगळ्यात मोठी कंपनी म्हणून LICकडं जग बघतं. ब्राझील, अमेरिका आणि चीन सोडलं तर कुठल्याही देशाची लोकसंख्या नाही आहे एवढे LICचे आपल्या पॉलिसी होल्डर आहेत. आणि मला आपल्या भारतातील तरुणांना एक गोष्ट सांगावीशी वाटते की त्यांनी नोकरीच्या मागे न लागता, कारण नोकरी ह्या कमी होत चाललेल्या आहेत, नोकरीच्या मागे न लागता व्यवसायाकडे वळावं, स्वतःचे व्यवसाय उभे करावेत. जसा मी LICकडे व्यावसायिक म्हणून बघितलं आणि मी माझ्या करिअरमध्ये एक व्यावसायिक म्हणून सक्सेस झालो, त्या पद्धतीनं तरुणांनी पण व्यावसायिक गुण अंगीकारला पाहिजेत आणि नोकरीचा पिछा सोडला पाहिजे असं मला वाटतं.
एक ट्रॅक्टर ड्रायव्हर ते एमडीआरटी अमेरिका हा LICचा सर्वोच्च बहुमान मिळाल्यानंतर आपण साहित्य क्षेत्राकडे, म्हणजे कविता असतील किंवा पुस्तक लेखन असेल, याच्याकडे कसं काय तुम्ही वळला?
तर मुळात कथा, कादंबऱ्या, नाटकं मी कॉलेज जीवनातच लिहित होतो आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये जो 14-15 वर्षाचा पिरियड होता त्या पिरियडमध्ये माझं जे साहित्य होतं ते लपून राहिलं होतं. आणि जेव्हा मी LICकडे सक्सेस झालो, जेव्हा ट्रॅक्टर ड्रायव्हर टू MDRT हा प्रवास झाला, मी LICकडे LIC एजंटांच्या माध्यमातून किंवा लोकांच्यापर्यंत जेव्हा मी रोल मॉडेल म्हणून आता उद्या आलो तेव्हा मला वाटलं की माझं काहीतरी समाजासाठी योगदान पाहिजे आणि ते मी लिखाणाच्या माध्यमातून प्रकट केलं. माझं ट्रॅक्टर ड्रायव्हर ते MDRT America हे पुस्तक नुकताच प्रकाशित झालेलं आहे, ट्रॅक्टर ड्रायव्हर ते MDRT America. त्याच्या अगोदर माझा काव्यसंग्रह आहे वसुंधरा नावाचा, हा प्रकाशित झालेला आहे. हे ट्रॅक्टर ड्रायव्हर ते MDRT America हे पुस्तक प्रकाशित करण्यामागचा एकच हेतू आहे, जे जीवनामध्ये अनसक्सेस आहेत, भरकटलेले आहेत किंवा जे व्यवसायामध्ये प्रगती करू शकत नाहीत असे लोक कुठेतरी योग्य ट्रॅकवर यावेत, त्यांना योग्य मार्ग मिळावा, हा एकच हेतू या पुस्तकामध्ये आहे. आणि त्या दृष्टीनं मी लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि तुम्ही पण लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा, हे पुस्तक पोहोचवण्याचा प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे.
ट्रॅक्टर ड्रायव्हर ते एमडीआरटी अमेरिका हा संपूर्ण प्रवास जो आहे हा तुमचा संपूर्ण प्रवास व्यावसायिक आहे. हे व्यावसायिकता तुम्ही करत असताना किंवा तुमचा व्यवसाय करत असताना तुम्ही समाजासाठी काय देणं लागतंय आणि तुमचं समाजासाठी कार्य काय झालेलं आहे?
खूप पैसे कमवणे म्हणजे सक्सेस नव्हे असं मला वाटतं. खूप पैसे कमवणे म्हणजे सक्सेस नव्हे, तर त्या पैशातून ज्या समाजातून आपण मोठे झालो आहोत, ज्या समाजानं आपल्याला मोठं केलं आहे, त्या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो असं मला वाटतं. आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी जे माझ्याकडून जे अर्थसहाय्य देता येईल ते मी समाजाला देत चालू आहे. मी 2 मुलं शैक्षणिकदृष्ट्या आमच्या गावातील दत्तक घेतली आहेत. पंचकृषीतील जी मंडळं आहेत, जी माझ्याकडे मदत मागण्यासाठी येतात, देणगी मागण्यासाठी येतात, त्यांना मी वरचेवर देणगी देत असतो, शाळांना मी देणगी देत असतो. आणि भविष्यातही तो माझा प्रयत्न असेल की मी समाजाला जेवढं देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही चंदगड लाईव्हच्या माध्यमातून हे जे मोठं कार्य करत आहात किंवा माझ्यासारख्या तरुणाला तुम्ही प्रमोट करत आहात आणि ही चंदगड तालुक्याला आमच्या समाजाला गरज होती, त्यामुळे मी तुमच्या चंदगड लाईव्ह ह्या न्यूज पोर्टल चॅनलला धन्यवाद देतो.
कळसगादे येथील अशोक दळवी यांच्याकडून आपण त्यांचा जीवन प्रवास आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर ते एमडीआरटी अमेरिका हा जो त्यांनी त्यांच्या यशस्वीतेचा जो प्रवास आहे तो आपण जाणून घेतलेला आहे. त्यांच्याविषयी किंवा या संपूर्ण त्यांच्या जीवन प्रवासाविषयी आपल्याला काय वाटतंय हे आपण व्हिडिओच्या खाली कमेंट करून आम्हाला त्याबद्दल प्रतिक्रिया द्याव्यात. कॅमेरामॅन संतोष सुतार व चेतन शिरगाळसह संपत पाटील, चंदगड.